सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत मराठी ग्रामरचे पंचवीस प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, प्राणी पाणिग्रह या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. ऑप्शन क्रमांक एक नमस्कार, दोन विवाह, तीन नम्र, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन विवाह. पाणिग्रह या शब्दाचा समानार्थी शब्द आहे विवाह. प्रश्न क्रमांक दोन, किती सुंदर फूल या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक उद्गारार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थक वाक्य, तीन आज्ञार्थक वाक्य, चार विस्मयदर्शक वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार विस्मय विस्मयदर्शक वाक्य. किती सुंदर फूल हे या वाक्याचा प्रकार आहे विस्मयदर्शक वाक्य. प्रश्न क्रमांक तीन, हरणाचा खालीलपैकी काय असतो? ऑप्शन क्रमांक एक कळप, दोन जुडगा, तीन भारा, चार थवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कळप. हरणाचा कळप असतो. प्रश्न क्रमांक चार, आईसारखी आईच या वाक्याचा अलंकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक अन्वय अलंकार, दोन दृष्टांत अलंकार, तीन श्लेष अलंकार, चार रूपक अलंकार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अन्वय अलंकार. आईसारखी आईच या वाक्याचा अलंकार हा अन्वय अलंकार आहे. प्रश्न क्रमांक पाच, आई वडिलांचा मान राखावा या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक एक संकेतार्थी वाक्य, दोन आज्ञार्थी वाक्य, तीन विद्यार्थी वाक्य, चार प्रश्नार्थक वाक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक सहा, आपले विचार भावना मांडण्याचे प्रभावी साधन म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक एक संवाद, दोन भाषा, तीन वाक्य, चार शब्द. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन भाषा. प्रश्न क्रमांक सात, शेतकरी या शेतकरी हा शब्द कोणत्या समासामध्ये येतो? ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन द्वंद्व समास, तीन तत्पुरुष समास, चार द्विगु समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक आठ, मुले लवकर घरी गेली या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक कर्मणी प्रयोग, दोन कर्तरी प्रयोग, तीन भाव्य प्रयोग, चार अकर्मक कर्तरी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक चार, लंबोदर या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन द्वंद्व समास, तीन तत्पुरुष समास, चार बहुव्रीही समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बहुव्रीही समास. प्रश्न क्रमांक दहा, प्रधानमंत्री या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन द्वंद्व समास, तीन तत्पुरुष समास, चार बहुव्रीही समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बहुव्रीही समास. प्रश्न क्रमांक अकरा, मराठी व्याकरणामध्ये शब्दाच्या किती जाती आहेत? ऑप्शन क्रमांक एक सहा, दोन सात, तीन आठ, चार नऊ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आठ. मराठी व्याकरणामध्ये एकूण आठ जाती आहेत. प्रश्न क्रमांक बारा, प्रतिज्ञा आपणच रोज म्हणतो या वाक्यातील प्रयोग ओळखा.
ऑप्शन क्रमांक एक अकर्मक कर्तरी प्रयोग, दोन सकर्मक कर्तरी प्रयोग, तीन कर्मणी प्रयोग, चार नवीन कर्मणी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक तीन, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन क्रमांक एक संत ज्ञानेश्वर, दोन संत एकनाथ, तीन संत तुकाराम महाराज, चार संत नामदेव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक संत ज्ञानेश्वर. प्रश्न क्रमांक चौदा, धनुष्य या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक एक बाण, दोन दंड, तीन कोदंड, चार इंद्रधनुष्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कोदंड. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील पर्यायांपैकी अभ्यास या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय ओळखा. ऑप्शन क्रमांक एक सराव, दोन परिपाठ, तीन व्यासंग, चार विपिन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार विपिन. प्रश्न क्रमांक सतरा, मुले या शब्दाचे लिंग बदला. ऑप्शन क्रमांक एक मुलगा, दोन मुलगी, तीन मुली, चार मूल. या शब्दा या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मुली. प्रश्न क्रमांक अठरा, मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला ओळख कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक दादोबा पांडुरंग तर्खडकर, दोन महात्मा फुले, तीन वि वा शिरवाडकर, चार बाळशास्त्री जांभेकर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न क्रमांक एकोणावीस, विद्वान या शब्दाची लिंग बदला. ऑप्शन क्रमांक एक विदुर, दोन विदुषी, तीन विदुर, चार विधवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन विदुषी. प्रश्न क्रमांक वीस, कर्मणी प्रयोगामध्ये कर्म हे नेहमी काय असते? ऑप्शन क्रमांक एक प्रथमा, दोन द्वितीया, तीन तृतीया, चार चतुर्थीमध्ये. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक प्रथमात. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म हे नेहमी प्रथमात असते. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्र या शब्दाचा सामासिक शब्द सामासिक शब्द समास ओळखा. ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन तत्पुरुष समास, तीन द्विगु समास, चार कर्मधारय समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार कर्मधारय समास. प्रश्न क्रमांक बावीस, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक सर्वनाम, दोन विशेषण, तीन क्रियाविशेषण, चार क्रियापद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तेवीस, पंकज या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक एक निर्मळ, दोन सुंदर, तीन कमळ, चार फूल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कमळ. प्रश्न क्रमांक चोवीस, बाळाचा लाडू खाऊन झाला या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक कर्तरी प्रयोग, दोन कर्मणी प्रयोग, तीन भावे प्रयोग, चार समापन कर्मणी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार समापन कर्मणी प्रयोग.
प्रश्न क्रमांक पंचवीस, शेत नांगरण्यात आले या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक कर्तरी प्रयोग, दोन कर्मणी प्रयोग, तीन नवीन कर्मणी प्रयोग, चार समापन कर्मणी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नवीन कर्मणी प्रयोग. शेतकऱ्याकडून शेत नांगरण्यात आले हा नवीन कर्मणी प्रयोग होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.